टक्के मला वाटतं माझ्या मनात खात्री आहे. आता या शहरासाठी आपण जे जे केलं याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आता महापौर राहिलेले, आता कोण कोण इथं, त्र्यंबकराव आले नाही, सुधा मामा आहे, गुंजाळताई आहे, अजून कोण आहे इथं? हम्म आले आहे कोलेताई, जे कोणी आहे. पण या शहरामध्ये उद्धवजींचं सरकार असताना अडीच हजार कोटी रुपये उद्धवजींना मंजूर केले होते. साडे अकराशे कोटीचं काम झालेलं आहे आणि आता जे काम होतंय ते उरलेले होतात, यांच्याकडून एक रुपया नवा आलेला नाही आहे. त्या फडणवीसनी मोर्चा काढला होता, सहा महिन्यात पाणी देऊ, विरोधी पक्षनेता होता, त्यांचं अडीच वर्ष गेलं आणि आता हे चालले तरी देऊ शकत नाही सहा महिन्यात पाणी देऊ शकत नाही. महापालिका कर्जबाजारी आहे, आठशे कोटी रुपये सरकारने द्यायचं उद्धवजींना आश्वासन दिलं होतं, हे कर्ज रूपानं देत आहेत. या शहरात वॉटर ट्रीटमेंट प्लान केला आहे, भूमिगत गटार योजना खैरे साहेबांनी आणली होती, समांतर जलवाहिनी खैरे साहेबांनी आणली होती, आज मनमोहन सिंग पंतप्रधान होते त्यावेळेस आणलेली ती. हे काँग्रेसवाले लोक सांगत नाही, मनमोहन सिंग पंतप्रधान होते त्यावेळेस खैरे साहेबांनी विलासराव देशमुख, शरद पवार यांच्याशी भेटून ती समांतर जलवाहिनी आपल्या शहरासाठी आणलेली आहे. हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. भूमिगत गटार योजना साडेतीन कोटीची खैरे साहेबांनी आणली होती, केंद्राची योजना होती आपली. आपण हे बोलतच नाही. आपण त्यांनी दहा हजाराचे पाकिट दिले आणि वीस हजाराचे पाकिट दिले हेच बोलतो आपण. आता आता पुन्हा आपल्याला फोन, पाणी आलं नाही आपल्याला फोन, लाईट आले नाही आपल्याला फोन, रस्त्यावर खड्डे आपल्याला फोन येतात का नाही येतात? येतात. आणि म्हणून हे सुद्धा लक्षात ठेवा, हे आपण केलेलं. या शहरात जे लाईट लावले ना एलईडी, केंद्राची योजना खैरे साहेबांनी आणलेली आहे. एकशे वीस कोटी रुपये खर्च केले त्या लाईटवर, जवळपास पंचेचाळीस हजार लाईट लावले. आधी नाही तर रोज गाडी येऊन ते दुरुस्त करावं लागत होतं, आता लाईट बंद होत नाही आपले, बरोबर टायमरवर चालतात. आपण केलेलं आहे ते. आणि सगळं विसरतो. छत्रपती शिवरायाचा पुतळा आपण केलेला आहे, महाराणा प्रतापाचा पुतळा आपण बसवलेला आहे, ज्योतिबा फुले सावित्रीबाईचा फुलेचा पुतळा आपण बसवलेला आहे, स्वामी विवेकानंद आपण बसवलेला आहे. अबे हे तुमच्या सगळ्यांना या गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे. आज शिलाताई गुंजाळे सारख्या ताईंनी पाण्याचा प्रश्न त्या भागातल्या जवळपास लाख दोन लाख लोकांचा पाण्याचा प्रश्न कायमचा मिटवलेला आहे. आपण या सगळ्या गोष्टी आपल्या शिवसेनेने केलेल्या आहे. आणि म्हणून मी शिवसैनिकाला एवढंच सांगेल की आपला आत्मविश्वास सगळ्यात महत्त्वाचा आहे. निवडणुका येतील जातील, एखाद्याच उद्या उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं की आपल्याला निवडणुका लढायच्या नाही, तर आपण शिवसेनेचं काम करणार आहे का नाही करणार आहे? हो का नाही? मग त्याला काय निवडणुकीच्या यश अपयशाला घाबरायचं आहे? एखाद्या संघटना निर्णय घेऊ शकते की चला आपल्याला निवडणुका नाही लढायच्या.
आपण शिवसेनेचं काम एक हिंदुत्वाच्या विचारानं सुरू केले आणि आपण त्याच विचाराचे सगळे पाईक आहोत आणि त्याच विचारानं पुढे जायचं आपल्याला. मुंबईनंतर शिवसेनेचं नाव घेतलं जातं ते संभाजीनगरात लक्षात ठेवा आणि या मराठवाड्यात लक्षात ठेवा. म्हणून हा एका पराभवानं आपण फार नाराज नव्हता. येणाऱ्या काळात हा पराभव खऱ्या अर्थाने येणाऱ्या विजयाची नांदी असं समजून आपल्याला काम करावं लागणार आहे. येणाऱ्या विजयाची नांदी, मला असं वाटतं हा पराभव आपण समजायला काही हरकत नाही. आणि म्हणून मी आपल्याला आव्हान करेल, विनंती करेल, भरपूर मी बोललेलो आहे. एक माझ्याकडे हे की चलो चांद का किरदार अपना ले, चलो चांद का किरदार अपना ले, दाग अपने पास रखे और रोशनी फैला दे. आपले जे दोष असेल आपल्याजवळ ठेवू आपण आणि येणाऱ्या काळामध्ये संघटनेचं काम मला असं वाटतं मजबूतीनं उभं आपल्याला करावं लागेल. बऱ्याच जणांनी खैरे साहेबाला मला बदनाम केलं, सगळे सांगू राहिले तुम्ही आमच्या मागे राहा, तुम्ही तुमच्या मागे नाही तर आम्ही कोणाच्या मागे, दुसऱ्याच्या मागे का तिसऱ्याच्या मागे. ते बाळू म्हणतो, त्या दातारदय म्हणतात आम्ही कोणाच्या मागं, तुमच्या आमच्या मागं बघ का, मग कोण आहे तुमच्या मागं? तुम्ही तुमचे पळता का? हा, तुम्ही तुमचे पळता, उगाच आम्हाला बदनाम करता. ठीक आहे, मी माझ्या कामात आहे, ते त्यांच्या कामात आहे. मी कधी म्हणलं त्यांना काम करू नका आणि त्यांनी मला म्हणलं कधी काम करू नका. ठीक आहे, एका व्यासपीठावर आलो नसेल, बरेच दिवस झाले, आज आलो एवढंच. अरे पण तुम्हाला कोणी काही बोललं का? बदनाम आम्हाला उगाच उगाच तुम्ही करता. तुम्ही आमच्या मागे उभा. अरे तुम्हीच मग प्रोत्साहन देता, तुम्ही इकडे एक सांगता तिकडे एक सांगता. शिवसैनिक काय कमी आहे का? खैरे साहेबाला एक जाऊन सांगतात आणि मला एक येऊन सांगतात. खैरे साहेब जास्त ऐकतात, मी इकडून घेऊन इकडे सोडून देतो. आता खैरे साहेब सत्तर पंच्याहत्तरचे झाले म्हणून तो स्वभाव आहे, मी आपलं सोडून देतो, इकडून घेऊन इकडे सोडून देतो, ते ऐकून घेतात. पण सांगणारे तुम्हीच राहता ना. आणि मग पुन्हा म्हणता आम्हाला तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. उगाच बदनाम आम्हाला नका करू. ते करतात त्यांना करू द्या, मी करतो मला करू द्या. जेव्हा एकत्र करायचं आपण करू, काळजी करण्याची गरज नाही, एवढं तुम्हाला सांगतो. शेवटी संघटनेसाठीच तेही करतात आणि मी करतो, एवढं लक्षात ठेवा. आणि कोणाच्या मागे नाही वगैरे असं म्हणण्याच्या सगळेच आम्ही तुमच्या मागे आहे. आणि आपली संघटनाच एक आहे, आपली संघटना एक आहे, आपण सगळे संघटना म्हणून काम करतो, परिवार म्हणून एक काम करतो. आणि म्हणून मला असं वाटतं शिवसैनिकांना मी आव्हान करेल या घे भरारी मेळाव्याच्या निमित्तानं भरारी घेण्याचा संकल्प डोक्यात काढून ठेवा की आपण जिंकू शकतो. We can win. शिवखेऱ्याचं पुस्तक आहे, तुम्ही जिंकू शकता.
जिंकू शकता तर घरी येऊन कोणी तुमच्या ताट जिंकण्याचं ताट आणून देणार नाही, लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्हाला परिश्रम करावा लागेल, त्यासाठी मेहनत करावं लागेल. वार्डाचे प्रश्न, जिल्हा परिषद गटामधले त्यांचे प्रश्न, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, लोकांचे छोटे छोटे प्रश्न, संजय गांधी निराधार योजना असेल, ही योजना असेल, ती योजना असेल, लाडकी बहीण असेल, टीका नका करू कोणत्या योजनेवर. सरकारची योजना लोकांना आवडत असेल आपण मान्य करायची, उगाच तिच्यावर टीका. सरकार काय करायचं, कुठून पैसा आणायचं ते सरकार पाहत असेल. आली योजना लोकांना आवडते ना तर करून टाका, काय फरक पडतो त्याला. टीका किती दिवस करणार आपण या विषयावर? आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या योजना जनतेला कशा मिळाव्या याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम करण्याची आवश्यकता आहे. या शहरामध्ये शिवसेनेचे जवळपास पासष्ट कार्यालय, पासष्ट ते नव्या ताकदीने आपल्याला सुरू करावं लागणार आहे. खैरे साहेबांनी मी आलटून पालटून मला असं वाटतं खैरे साहेब आपण या पासष्ट कार्यालयात दर आठवड्यातून दोन दिवस फिरण्याची आपण सिस्टीम सुरू करू. लोकांनी तिथं यायचं, आपले शिवसैनिक आपल्या सोबतच आहे, यांच्या बैठका घ्यायची गरज नाही, जनतेत जाण्याची आवश्यकता आहे. आपण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण या शाखेत जाऊन पोहोचतो. पासष्ट कार्यालय आपल्याकडे, पासष्ट या शहरामध्ये वेगवेगळे वेगवेगळे सगळ्यांचे मिळून सगळ्यांचे कार्यालय. इथं बाळूचं कार्यालय, राजूचं कार्यालय, या राजूचं कार्यालय, माझं कार्यालय, कृष्णाने सुद्धा शहरात कार्यालय केलेलं आहे, हरिभाऊचं कार्यालय, सगळे सगळ्यांचे कार्यालय आहेत, जेजूरकरांचं कार्यालय, सगळ्यांचे कार्यालय इथं आहे. आणि आपलं शिवसेना भवन आहेच आहे ना. आणि म्हणून हे सगळे कार्यालय आपले आता बोर्ड्स, आपले बोर्ड सुद्धा जे आपण लावलेले ते नव्यानं आता शिवसेना प्रमुखाचा जन्मदिन आहे तेवीस जानेवारी. या तेवीस जानेवारीच्या आधी आपापल्या भागातले जे बोर्ड्स जुने होते ते आपण नव्यानं त्याचा एक आजच तुम्हाला मी त्याचं डिझाईन पाठवून देतो ज्याला त्याला आपापल्या भागाचे बोर्ड्स आपण आपले पेंटिंग नका करत बसू, ते मिळतं एक चार चार वर्ष टिकणं, ते चिटकवायचं डायरेक्ट त्याला. वाटतं हे बोर्ड आपण आपले लावले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तेवीस जानेवारीला शिवसेना प्रमुखांचा जो वाढदिवस आहे तो ताकदीनं या संभाजीनगरात आपण साजरे करू, सगळे मिळून साजरे करू. आणि म्हणून सगळ्या शहर प्रमुखांनी, तालुका प्रमुखांनी एक एक कार्यक्रम घ्यायचा, सगळ्या उपशहर प्रमुखांनी एक एक कार्यक्रम घ्यायचा, महिला आघाडीच्या सुद्धा सगळ्या शहर प्रमुखांनी एक एक कार्यक्रम घ्यायचा. हे सगळे कार्यक्रम घेऊ. आणि जशी शिवजयंतीला आपण ठिकठिकाणी शिवसेना प्रमुख हा आपण शिव शिवाजी महाराज अभिवादन करतो, या शहरात असे पाच पंचवीस ठिकाणी चौका चौकामध्ये शिवसेना प्रमुखाची जयंती आपण साजरी करायची की नाही अशी करू आपण करू सगळे सगळ्यांनी. मग महिलांनी सुद्धा हळदी कुंकू असेल, अन्य काही उपक्रम असेल, सगळे घ्या. ज्याला काही साधनाची कमतरता आहे ते उपलब्ध करून देऊ, हे मी तुम्हाला सांगतो. पण कार्यक्रम करा तुम्ही, उपक्रम करा सगळ्यांनी. शिवसेना प्रमुखाचा तेवीस जानेवारीचा वाढदिवस असा न भूतो न भविष्यती करू. या जिल्ह्यामध्ये सगळीकडे एक शिवसेनामय एक भगवं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करण्याचा प्रयत्न करू. मला असं वाटतं मी भरपूर बोललो, आपण ऐकत आहात. खैरे साहेबांना बोलायचं आहे. मी अटल बिहारी वाजपेयींची एक कविता वाचून माझं भाषण संपवतो. अटल बिहारी वाजपेयींनी असं म्हटलेलं आहे, छोटे मन से कोई बडा नहीं होता. राजू, दोन दोन राजू. छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा नहीं होता. त्यामुळे आपलं मन तुटलं नाही पाहिजे, आपलं मन जुडलं पाहिजे, आपलं मन मजबूत असलं पाहिजे. निश्चित आपण सगळे उभे राहू अशा प्रकारचा संकल्प या निमित्ताने करू. आणि उद्धवजी ठाकरे साहेबांचा जे काही स्वप्न आहे, उद्धवजी ठाकरे साहेबांची जी काही शक्ती आहे, एक संभाजीनगरच्या रूपानं मजबूत करण्याचा संकल्प करू. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.